नमस्कार, मी कवयित्री मृणालिनी कानिटकर-जोशी. चपराकचे संपादक घनश्यामजी पाटील यांना आणि चपराकच्या सर्व वाचक वर्गाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. चपराकच्या ह्या वर्षीच्या दिवाळी अंकासाठी मी सध्याच्या सामाजिक स्थितीवर भाष्य करणारा लेख लिहिला आहे. या लेखाचं अभिवाचनही मीच करणार आहे. लेखाचं शीर्षक आहे भय दरवाजा ठोठावत आहे. भय दरवाजा ठोठावत आहे. आज सारं समाजमन भयकल्लोळाच्या आवर्तात भेलकांट आहे. आजचा दिवस बरा गेला, उद्याचा कसा असेल आपण कोणीच सांगू शकत नाही. आपला पुढचा दिवसही जाईल कदाचित असाच बरा, पण त्याचवेळी आपल्याच अवतीभोवती किंवा कदाचित आपल्यापासून खूप दूर कोणीतरी कोणाच्या तरी विकृतीचा बळी ठरत असेल, ही भीती प्रत्येक संवेदनशील माणसाच्या मनाला आज व्यापून टाकते आहे. रोजचा दिवस आपलं काम, घर, मुलं, संसार सांभाळताना कधी उगवतो आणि कधी मावळतो कळतच नाही. तरी देखील एक सुप्त अस्वस्थता सारा दिवस आपल्या मनाला व्यापून उरतेच. हे सारं रहाटगाडगं सांभाळत असतानाच सण समारंभ साजरे करण्याचे, हिंडण्या फिरण्याचे, हसण्याचे विविध रंगी मुखवटे घालून आपण वावरतो आहोत खरे, पण भय दरवाजा ठोठावते आहे. पण भय दरवाजा ठोठावते आहे मनाच्या आतून आणि आपल्या घराच्या बाहेरूनही. दिवसाचा कोणताही प्रहर असो, भीतीच्या अस्वस्थतेच्या ह्या सावल्या कायम लांबलेल्याच असतात आणि रात्री तर त्या अधिकच गडद होत जातात. आज शाळेसाठी, कॉलेजसाठी बाहेर पडलेलं आपलं मूल सुरक्षित घरी येईल ना? रस्त्यावर, शाळेत, ओळखीचा अनोळखी, कोणीही, अगदी कोणीही त्याचा घात तर करणार नाही? क्षुल्लक कारणासाठी त्याला तिला मारून तर टाकणार नाही? फेकून देतील का उंच इमारतीवरून खाली किंवा बुडवतील तळ्यात? सहलीहून परतताना एका धक्क्यात लोटतील खाईत? हजारो प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न. आता कोणीही सुंदर असणं गुन्हा, सुंदर नसणं पण गुन्हा, कर्तृत्ववान असणं गुन्हा, अपयशी असणं हाही गुन्हा, थोडा पैसा असणं गुन्हा आणि गरीब असणं तर फारच मोठा गुन्हा.
कोण कोणावर कशासाठी हल्ला करेल सांगणं कठीण झालंय. दारू, ड्रग्ज आणि पैशाच्या नशेत कोणी कोणाला गाडीखाली बेदरकारपणे चिरडतो आहे, तर कोणी नशा केलेली नसताना देखील केवळ उन्मादानं एखाद्या तरुण तरुणीवर गाडी घालतोय. खून, मारामारी, बलात्कार अशा भयानक प्रसंगांनी खचाखच भरलेल्या चित्रपटांमध्येही सापडणार नाहीत असे प्रसंग आज आपलं जीवन व्यापून टाकतायत. आणि स्त्री म्हणून जन्म घेणं हा तर शापच वाटावा अशी परिस्थिती पूर्वापार होतीच. पण स्त्री मुक्ती चळवळीचा एल्गार सुरू होऊन इतके वर्ष लोटल्यावर आणि आता स्त्री स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून लागल्यावर तर तिच्यावरच्या अन्यायाच्या, हिंसाचाराच्या, बलात्काराच्या घटना झपाट्यानं वाढताना दिसत आहेत. ती छोटी मुलगी असू दे, कोवळी तरुणी, विवाहिता, प्रौढा किंवा वृद्धा, कोणीच आज सुरक्षित नाही. एखादी स्त्री आवडते म्हणून, आवडली म्हणून किंवा केवळ आपली वासना शमवण्यासाठी तिच्यावर बलात्कार करणं ही मुजोर आणि विकृत मानसिकता युगानुयुगे चालू आहे. याचे दाखले साहित्यातून, चित्रपट नाटकातून, आजूबाजूच्या लोकांच्या कुजबुजीतून आपल्याला मिळतच होते. अत्याचाराला बळी पडलेल्या स्त्रिया या गोष्टी समाजासमोर येऊ देत नव्हत्या. एखाद्याने अगदी धाडस केलंच तर तिचं कुटुंब, समाज तिला रोखत असे. कारण तेच, काही झालं तरी गुन्हेगार स्त्रीलाच ठरवलं जातं, चारित्र्यावर बोट तिच्याच ठेवलं जातं. त्यामुळे आयुष्यभर तो घाव, ती भळभळती जखम सोसत त्या उभा जन्म काढायच्या किंवा एखादा आड विहीर जवळ करायच्या. पण बदलत्या काळात ती धीट झाली. कुटुंब, समाजातील काही सुजाण लोक स्त्रीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू लागले. बलात्कारासारख्या घटनेमध्ये स्वतःच्या कुटुंबाच्या बदनामीची भीती न बाळगता स्त्रिया पोलिसात तक्रार देऊ लागल्या. आणि म्हणूनच की काय, बलात्कार करून नंतर तिला पोलिसापर्यंत पोचूच दिलं जात नाही. हत्या करून तिचा आवाज बंद केला जातो. आज समाजात विकृतीने जो कळस गाठलाय ना, तो अतिशय घृणास्पद आहे. तिच्यावर बलात्कार करून अतिशय विकृत वर्तणूक करून भयावह पद्धतीनं आज तिला मारून टाकलं जातं आहे. स्त्रीला शिक्षा म्हणून, अद्दल घडवायची म्हणून, तिच्या कुटुंबाला अवनीत करण्याचा मार्ग म्हणून तिच्यावर अमानुष अत्याचार, बलात्कार केले जातात. काही वेळा केवळ आपली वासना शमवण्यासाठी स्त्रियांवर लैंगिक अत्याचार केला जातात आणि अगदी कोवळ्या कळ्या म्हणाव्या अशा मुलींना देखील ह्या विकृतीला बळी पडावं लागतंय. अगदी वडिलांनी आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्यापर्यंत काही नराधमांची मजल गेली. कोवळ्या वयाचे मुलगे देखील लैंगिक अत्याचाराची, हिंसाचाराची शिकार होत आहेत. ज्या गोष्टीचा त्यांनी कधी विचारही केला नसेल अशा विकृत अनैसर्गिक गोष्टींना त्यांना तोंड द्यावं लागतं आणि आयुष्यभर विमनस्क मनस्थितीत ही मुलं जगत राहतात. आणि धक्कादायक बाब म्हणजे आणि धक्कादायक बाब म्हणजे अल्प प्रमाणात का होईना पण अशा गुन्ह्यामध्ये स्त्रिया ह्या गुन्हेगार पुरुषांच्या साथीदार आहेत. एखाद्या स्त्रीवर किंवा तरुणावर लैंगिक अत्याचार होताना, अनैसर्गिक अत्याचार होताना त्यात मदत करताना ह्या गुन्हेगार स्त्रियांचे मन जराही कचरत नाही, हात कापत नाहीत. ह्याला जबाबदार कोण? ही एवढी विकृती काही व्यक्तींमध्ये का येते याची मानसशास्त्रीय, समाजशास्त्रीय कारणं शोधायला हवी. एक समाज म्हणून आपण ह्या बाबतीत पूर्णपणे हरलो आहोत. ह्या गोष्टीचा अभ्यास व्हायला हवा आणि ह्या कारणांवर दूरगामी उपायही शोधायला हवा. ह्या गुन्ह्यांना कायद्यानं कठोर शिक्षा व्हायला पाहिजेच आणि त्याची अंमलबजावणी देखील लवकरात लवकर व्हायला हवी हे खरंच. पण तरी एक प्रश्न पडतो, तो म्हणजे कायद्याची जरब सगळ्यांना वाटते का? कारण दिल्ली केसमध्ये फाशीची शिक्षा सुनावल्यावर देखील काही निर्ढावलेले गुन्हेगार आज पुन्हा अशी कृत्य करायला घाबरत नाही आहेत. CCTV footage मिळेल हे कळूनही ते निर्धास्तपणे, मुजोरपणे गुन्हे करतच असतात. याचं कारण काय असेल? काही मोठमोठ्या खून किंवा बलात्काराच्या गुन्ह्यांमधले गुन्हेगार अजूनही सापडलेले नाहीत. अशा गोष्टी त्यांचं धाडस वाढवत असतील का? मोबाईल आज आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग झाला आहे. मूठ बंद अशा ह्या जादूगारामुळे अनेक नको त्या गोष्टी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या मेंदूवर आदळत आहेत. त्यातले बहुसंख्य लोक ती मनाची, शरीराची आंदोलनं थोपवत आहेत. पण काही विकृत लोकांची विकृती तर कळस गाठते आणि ह्यात बळी जातो आहे कित्येक निष्पाप आयुष्यांचा. हे सगळं थांबवायचं असेल तर समाजाचा एक जबाबदार घटक म्हणून आपल्याला प्रत्येकाला त्यासाठी कटिबद्ध व्हावं लागेल. विकृतीकडे वळणाऱ्या मनांना, मेंदूला प्रथम प्रकृतीकडे आणि नंतर संस्कृतीकडे वळवावं लागेल. कायदा तो गुन्हेगारांना वठणीवर आणण्यासाठी, शासन देण्यासाठीच असतो. सरकारी यंत्रणा, न्यायालये, पोलीस त्यांचं काम करत राहतील. पण हे काम योग्य पद्धतीने होतं आहे का याचा पाठपुरावा एक समाज म्हणून आपल्याला एकत्रितरित्या करावा लागणार आहे. सुशासित, सुसंस्कारित समाज घडवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि हो, हे सगळं करताना तथाकथित संस्कृती रक्षक जर पुन्हा स्त्रीवरच बंधनं आणू लागले, पुरुष बिघडतो त्याचं कारण स्त्रीचं स्वातंत्र्य किंवा स्त्रियांना स्वातंत्र्य दिले त्याचे दुष्परिणाम बघा, आता त्या गुन्हेगारही झाल्या असं सांगून पुन्हा संस्कृतीच्या नावाखाली तिचा आवाज दाबू लागले तर पुन्हा एक समाज म्हणून त्या विरोधात आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. अन्यथा पुन्हा एकदा निम्म्या लोकसंख्येची पिछेहाट सुरू होईल. स्त्री पुन्हा एकदा समाज जीवनात कोंडली गेली तर त्याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला परत भोगावे लागतील. आपण परत एकदा काळाच्या मागे फेकले जाऊ. अराजक माजेल, गुन्हेगार सोकावतील आणि स्त्रीबरोबरच प्रत्येक सर्वसामान्य माणसाला जगणे कठीण होईल. आज दरवाजा ठोठावणारे हे भय कधी आपला कब्जा घेईल हे कळणार देखील नाही. आज दरवाजा ठोठावणारे हे भय कधी आपला कब्जा घेईल हे कळणार देखील नाही. धन्यवाद. नमस्कार, मी कवयित्री मृणालिनी कानिटकर-जोशी. चपराकचे संपादक घनश्यामजी पाटील यांना, त्याचप्रमाणे चपराकच्या सर्व वाचकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.